मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये येतोय म्हणून आजही सकाळपासनं मी काय लावलेली नाही आहे. ऑर अदरवाईज संध्याकाळचे 8:20 ही माझी संध्याकाळची दुसरी क्वार्टरची वेळ होती आणि सकाळी मी 3 क्वार्टर प्यायचो आणि संध्याकाळी 3 क्वार्टर प्यायचो. आणि असतोच की एखाद्याचा कोटा मोठा, म्हणजे असं माझं म्हणणं होतं. पण आज मी खरंच आनंदात आहे, समाधानी आहे, सेफली जगतोय. कारण मला 25 वर्ष 4 महिने आणि 19 दिवस झालेत. हे इथंच फक्त बोलायचं असतं. बाहेर रस्त्यावर जाऊन जर सांगितलं मी 25 वर्ष 4 महिने वगैरे, तर लोक आणतील धरून मला. त्याचं कारण नॉर्मल माणसांच्या दृष्टीने दारूही प्यायचीच नसते खरं सांगायचं तर. पण मी माझी ड्रंकॉलॉजी अधिक काही सांगत बसत नाही, कशी प्यायलो, कुठं प्यायलो, किती, कोणती प्यायलो, किती प्यायलो. मला नको असताना मी प्यायचो राव. मला माझा एक मन सांगायचं की काय जे चाललंय, जो भी चल रहा है वो अच्छा नहीं चल रहा है, ठीक नहीं चल रहा है. ये शराब की वजह से मेरा बहुत ज़्यादा नुकसान हो रहा है. मगर वो शाम होने के बाद है ना, कल से बंद करेंगे, ऐसे सोच में मैं बार में घुस जाता था. अच्छी खासी नौकरी थी, अच्छा खासा सैलरी था, वाइफ है घर में, बच्चा है, पिताजी थे, माँ थी, सब कुछ था मेरे पास, रहने के लिए जगह थी. मगर मुझे ये जो शराब की आदत लग गई ना, शुरू से मैं ऐसे ही सोचता रहा जिंदगी में, मी बेवडा आहे पण तेवढा नाही. म्हणजे माझा एक तर कंट्रोल आहे, दुसरं म्हणजे कुठं थांबायचं ते कळतं मला, आणि तिसरं म्हणजे I can manage.
आणि ठीक है यार, कुछ तो भी शौक होना ही चाहिए ना. त्या शौकचं रूपांतर शोकमध्ये कधी झालं मला कळलं नाही. मी सुरुवातीला रोज दारू पित नव्हतो, तो पुढे पुढे हळू दररोज दारू प्यायला लागलो. डॉक्टरकडे, सायकॅट्रिस्टकडे गेल्यावर ते म्हणले, तुम्ही दारू पिता का? म्हणलं हो. केव्हा पिता? तर मी म्हणलं कधी कधी. नाही म्हणजे म्हणजे कधी कधी म्हणजे काय, महिन्यातनं कधी कधी, 6 महिन्यातनं कधी कधी, वर्षातनं कधी कधी. तर मी म्हणलं दिवसातनं कधी कधी. नाही, it became my necessity. कोण पण विचारलं ना तुझं कसं चाललंय रे, तर मी म्हणायचो माझं खरंच छान चाललंय, अन्न वस्त्र निवारा आणि मद्य चारी गोष्टी मला व्यवस्थित मिळत आहेत. दारूनी काय केलं, आज जर कोणी नवीन असेल किंवा जरा उठाबशा काढत असेल, त्याला थांबता येत नसेल, तर मी सांगतो मी असाच होतो. मी काय पहिल्या दिवशी थांबलेला मेंबर नाही आहे. पण ही जी संगत आहे ना, मी 25 वर्षापूर्वी 26 वर्षापूर्वी आलो तेव्हा आपटे प्रशालेमध्ये याच ग्रुपची मीटिंग चालू असायची की आता गरवारे कॉलेजला शिफ्ट झालो आहे आपण. पण ही जी संगत आहे ना, या संगतीत रोज राहायचं म्हणजे काय होतं, आपल्याला कित्येक बाबतीमध्ये आयडेंटिफिकेशन पण मिळतं, कित्येक बाबतीमध्ये आपल्याला सावधगिरीचा इशारा पण मिळतो. कोणतरी सांगत असतं की मी ऐकलं नाही आणि त्यामुळे माझी बायको सोडून गेली, असं कोणतरी बोलतं. तेव्हा माझ्या मनात पहिला विचार असा आला, शाळेला बरं झालं माझी बायको सोडून गेलेली नाही आहे. पण हे कधी कित्येक एच्या मीटिंग केल्या ना चंदू काका मी, त्यानंतर हा माझा विचार बदलला. अदरवाईज मी नवीन असताना माझ्या डोक्यात विचार होता, माझी कुठं बायको सोडून गेली आहे. म्हणजे मला असं वाटायचं ज्याची बायको सोडून गेली आहे तो दारुडा, ज्याच्या वडिलांनी घराबाहेर काढले तो दारुडा.
मी अनेकदा म्हटलेलं आहे की माझ्या कुठं फ्लॅटला महाराष्ट्र बँकवाल्यांनी येऊन मी EMI भरले नाहीत म्हणून कुलूप लावले. खरी फॅक्ट अशी होती, माझा फ्लॅट नव्हताच, पण आपलं काहीतरी बोलायचं. मी आजाराबद्दल बोलतोय. हा तो आजार आहे की जो आपल्याला करेक्ट दिशेने विचार करू देत नाही. मग काय होतं, मग नुकसान होत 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 पुढे एक दिवशी अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा मेसेज मिळतो आणि मग तो माणूस जर का AAच्या मीटिंग करत राहिला तर त्याला जीवनामध्ये एकदा कधीतरी का होईना टर्निंग पॉइंट मिळतो. इथं अनेक स्लोगन्स लिहिलेली असतात, one day at a time अनेक असतात. मगाशी संजयराव सांगत होते तसं, listen to learn and learn to listen, हेही दिवस जातील, this shall to pass. या प्रत्येक स्लोगनवरती लोक त्यांना माहीत असलेला, त्याचा प्रत्यय आलेला असं काहीतरी शेअरिंग करत असतात. ते शेअरिंग करत असताना मी जर का शेअरिंग करणाऱ्याच्या नजरेत नजर घालून शेअरिंग ऐकत असेन तर त्याची भावना माझ्या मनापर्यंत पोहोचतेच. आणि after all it's a language of heart. मला जोपर्यंत समोरच्याच्या बोलण्याचा मतितार्थ माझ्या नुसतं या कानाने जाऊन त्या कानाने बाहेर पडणारा असेल तर त्याचा उपयोग होत नाही. समोरच्याच्या भावनांशी तद्रूप होता आलं पाहिजे आणि ते होता येतं कोणालाही. जो सजीव इथं बसलेला आहे, ज्याचं मोबाईलमध्ये लक्ष नाही आहे, त्याला होता येतं. It is very simple. It's a matter of practice only. मी इथं येऊनही दारू थांबत नव्हती माझी, मला 8 महिने लागले थांबायला. ह्याचा अर्थ नवीन आलेल्या माणसाला अजून स्कोप आहे असं मला सांगायचं नाही आहे. त्या 8 महिन्यात झालेली फरफट पुढे निस्तरायला मला 8 वर्ष लागली.
मगाशी कोणतरी फार छान सांगत होतं की घरच्यांच्या मनावर काढलेले ओरखाडे. मला खूण करा बरं का थांबायला. नाही, मला आज ते थांबता येत नाही कुठल्याच बाबतीत. हसू नका, एक अर्धा चमचा देऊन बघा, मग कळल 25 वर्षापूर्वी कसा होता. विनोदाचा भाग झाला तो. विषय असा चाललाय की आपल्या पिण्याच्या स्पॅनमध्ये खरं सांगायचं तर काय झालं, तर सगळ्यात मोठा अत्याचार स्वतःवर केलेला आहे. खुद पे हो गया ना अत्याचार, मगर वो समझ में नहीं आ रहा था. फॅमिलीवरती फार अत्याचार झाले हो. आणि मी इथं येऊन सुद्धा I was under wrong impression. मी इथं राहून उभं राहून असाच उभा राहायचो आणि बोलायचो, ते फॅमिलीवर अत्याचार वगैरे तुम्ही बोलताय ठीक आहे, पण माझ्या हातनं काही एवढे झालेले नाही आहेत. मी कधी माझ्या बायकोला साधे 5 बोटं पण लावलेली नाही आहेत तिच्या गालाला. आणि नंतरच्या शेअरिंग करणाऱ्यांनी मला बाहेर मीटिंग संपल्यानंतर 5 मिनटं बोलतो ना आपण सगळेच एकमेकांशी, तसं मला कोपऱ्यात घेतलं आणि तो माझ्याशी बोलत नव्हता, तो मला बोलत होता. म्हणजे ओळखून घ्या काय ते, माझ्याशी नव्हता बोलत, मला बोलत होता. आणि तो काय बोलत होता मला, तो म्हणला बरोबर आहे रे, तू कधी मारलं नसशील तुझ्या बायकोला, पण आजच्याच शेअरिंगमध्ये तूच सांगितलं ना की दुपारी जेवणाची ताटं घेतलेली असताना पापड नाही का आज, थांब 2 मिनिटात आलोच मी, पापड घेऊन येतो. आणि रात्री 2:45ला घरी गेला. दुपारी जेवायला बसायच्या ऐवजी पानावरनं उठलो मी आणि पापड आणायला म्हणून गेलो आणि घरी पोचायला मला 2:45 वाजले रात्रीचे. तो म्हणला ही घटना बायकोच्या अंगावरती रॉकेल टाकण्यापेक्षा वाईट आहे की रे. मी लावलेली नव्हती त्या दिवशी, त्यामुळे मला पटलं ते. खरं सांगू का काय झालंय, आपल्यासारख्याच्या घरच्यांवर आपले लोक, आपले घरचे लोक आपल्यावर मनापासनं प्रेम करतात.
आणि आपण त्यांना टेकन फॉर ग्रँटेड म्हणतो ना आपण, तसं केलेलं असतं. आणि धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते, अशी अवस्था त्यांच्या मनाची केली आपण त्या चपटीच्या नादी लागून. आणि बोलायला पोपट नाही का, म्हणजे खांदे उडवून डोळे मिचकवून <laughs> नो प्रॉब्लेम यार असले काहीतरी स्वर काढून दुसऱ्याला इमोशनल ब्लॅकमेल करून आयुष्यभर वेळ मारून नेण्यात गेला. पण हे कळत नव्हतं मला की माझ्या आयुष्याचा वेळ चाललाय. इथं ह्या वर्गात येऊन बसल्यावर एक एक गोष्टी मला कळायला लागल्या. पहिली गोष्ट मला कळली की मला काही कळत नाही. मला जे सारखं वाटायचं ना, येस मला माहिती आहे ना, yes yes I know everything, मला काही कळत नाही हे अगोदर मला कळायला लागलं इथं बसल्यावर. हे सगळे माझ्यापेक्षा शहाणे लोक आहेत हे पटायला लागलं, कारण हे सगळे थांबलेले होते आणि माझ्या तोंडाला वास होता आणि माझं नुसतंच बोलणं होतं. एकदा हे असंच काहीतरी 85 दिवस होऊन गेल्यावर <laughs> आता 5 दिवसात मला 90 होत आहेत पूर्ण. आता तुम्हाला सांगतो, माझ्या पिण्याच्या काळात नंतर एक जण म्हणला, ए अजून तोंडाचा वास पण नाही गेला बेट्या, आणि पिण्याच्या काळात बोलतोय. हे सांगणारा 11 वर्ष सोबर होता, त्यामुळे मला त्याला उलटही बोलता येत नव्हतं. हे मला सांगायची गोष्ट काय, इथं इन ऑल रिस्पेक्ट माझ्यापेक्षा श्रेष्ठ लोक रोज बघायला, ऐकायला आणि शेकहँड करायला मिळाले मला. मग मला ते पटायला लागलं आणि मला ह्यांच्यासारखं व्हायचं होतं. आणि मग एकदा ठरलं ना यांच्यासारखं व्हायचं, मग मी हात धुवून मागं लागलो. मग मला 90 दिवस झाले, कारण ह्या लोकांचं मी ऐकायला लागलो. ते म्हणले पहिल्या बाकावर बसून मीटिंग कर. म्हणलं का?
तो म्हणला, अरे तुला सांगतोय तेवढंच कर, तू उठाबशा काढतोयस ना म्हणून तुला सांगतोय. नाही नाही, पण मागं बसून काय होतंय? म्हणलं तुझ्या डोक्यात विचार येतो, याला टी शर्ट चांगला नाही दिसत, याला हाफ शर्ट घालायला सांगा, याचं कटिंग बघा किती वाढलंय. म्हणजे स्वतःकडे लक्ष देण्याऐवजी तू इतरांकडे लक्ष देतोयस मागं बसून. पहिल्या बाकावर बसून तू मीटिंग केली ना, म्हणजे समोरचा काय बोलतोय त्याच्यात आयडेंटिफिकेशन शोधशील ना तू, नाही का हो? आणि मी ते ऐकलं अहो त्यांचं. बस का थांबू? हां, अरे हो किंवा नाही सांग म्हणजे मी थांबतो. हां, तर मी ऐकलं, म्हणजे मला काय सांगायचं आहे, एमध्ये आल्यावर माझ्या आधी थांबलेल्या मित्रांचं मी ऐकायला लागलो आणि त्याप्रमाणे वागायला लागल्यावर माझी दारू थांबली. पण मला तर सुटायला पाहिजे होती. पण ह्या लोकांच्या एकंदर बोलण्यातनं असं लक्षात आलं की माझी दारू सुटणार बिटणार काही नाही आहे, माझी दारू थांबणार आहे. आणि थांबणार सुद्धा आहे ती फक्त आजचा दिवस थांबणार आहे. मी तेवढं सूत्र धरून ठेवलं आणि थांबलोय मी. आज माझं घर आनंदी आहे, मला रात्री शांत चित्ताने झोप लागते, कारण खोटं बोलणं खूप काळ होऊन गेला, माझं खोटं बोलणं बंद झालेलं आहे, पैशाच्या अफरातफरी बंद झालेल्या आहेत, मानसिक त्रासापासनं पूर्ण मुक्तता आहे, ट्रान्सपरंट जगतो मी घरच्यांबरोबर. धन्यवाद.
मित्रांनो, अनुभवाबद्दल काय सांगितलं?